अल्पवयीन बालकाकडून 7 चोरीच्या दुचाकी जप्त करत आझादनगर पोलिसांनी धडाकेबाज कारवाई केली आहे. त्यांच्या ताब्यातील 7 दुचाकी जप्त करत 1,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी एका विधिसंघर्षित बालकाविरोधात आझादनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये विना नंबर प्लेटची दुचाकी घेऊन एक तरुण संशयितरित्या फिरत असल्याची माहिती आझादनगर पोलिसांना मिळाली. घटनेची माहिती मिळताच आझादनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जात अल्पवयीन बालकाला ताब्यात घेत विचारपूस केली असता त्याने साथीदारांच्या मदतीनं शहरासह इतर जिल्ह्यातून दुचाकी चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करतायत.
नमस्कार, मी निवृत्ती पवार, पोलीस निरीक्षक, आझादनगर पोलीस ठाणे. आज रोजी दुपारी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुरवाडे आणि त्यांचे पथक पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक संशयित मोटारसायकल चालक मिळून आला. त्यांनी त्याला ताब्यात घेतल्यानंतर विचारपूस केली असता त्याच्याकडे देवपूर पोलीस स्टेशन आणि चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या 2 मोटरसायकल्स मिळून आल्या. त्या व्यतिरिक्त अजून 5 अशा एकूण 7 मोटरसायकल, जवळपास 1,80,000 रुपयाचा मुद्देमाल त्याच्याकडे इंट्रोगेशन विचारपूस केल्यानंतर त्याच्याकडनं ताब्यात घेण्यात आलेला आहे. नमूद मुद्देमालाबाबत आवश्यक तो पंचनामा करून देवपूर पोलीस ठाणे नमूद जो संशयित व्यक्ती आहे तो विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि ती बालक आणि मोटर वाहन असा आम्ही देवपूर पोलीस ठाण्याकडे वर्ग करत आहे. नमूद कारवाई जी आहे माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब व SDPO Shri Upashe साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आझादनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे PSI Surwade आणि त्यांचे जे अंमलदार आहेत, शिरसाट आहेत, पोलीस नाईक सपकाळे आहेत आणि इतर पथक यांनी केलेलं आहे. तरी मी सर्वांना आवाहन करतो की 5 मोटरसायकल जे अधिक मिळून आलेले आहेत त्यांच्या मालकांचा आम्ही शोध घेत आहोत. संबंधित तपासी अंमलदार मालकांना संपर्क करतील, त्यांनी त्यांच्या मोटरसायकल कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक समाधान सुरवाडे, police head constable Yogesh Shirsat, police head constable Sandeep Kadre, police head constable Gautam Sapkale, police head constable Shantilal Sonawane, police head constable Yogesh Shinde यांच्यासह पथकानं पार पाडली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.